मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय 7/12 उतारा. 7/12 उताराचा इतिहास काय आणि फॉर्म 8A हा त्या सातबारापासून वेगळा कसा आहे याची माहिती अगदी थोडक्यात देणार आहे. विषय मोठा आहे. तर 7/12 उतारा अगदी ढोबळ स्वरूपात सांगितलं तर form7 आणि form12 हे एकाच पानावरती ठेवण्याची पद्धत असल्याकारणाने त्याला 7/12 उतारा एकत्र म्हणतात. आता ग्रामीण भागात 7/12 उताराच्या आधारे विशिष्ट जमिनीच्या भूखंडाची मालकी स्थापित केली जाऊ शकते. बाबा कोण मालक आहे त्या 7/12 उतारामुळे कळतं. त्याला हक्कांचा अभिलेख किंवा जमिनीच्या हक्कांचा अभिलेख असंही म्हणतात. आता गावातील जमिनीच्या तुकड्यासाठी जो रेकॉर्ड ठेवला जातो तो 7/12 उतारा असतो. आणि 7/12 उतारा जमिनीकरता आरशासारखा आहे. हा उतारा वाचून प्रत्यक्ष भेट न देताही तुम्हाला जमिनीची संपूर्ण कल्पना त्यातून मिळू शकते. इतका तो काय म्हणतात त्याला चपकल आणि प्रत्येक गोष्टीत त्याच्यात नोंद केली जाते. आता 7/12 उतारा form7 आणि form12 आहे. form7 मध्ये काय येतं, जमिनीच्या मालकाचं नाव, त्याची लागवड करणाऱ्याचं नाव, म्हणजे त्याला kul म्हणतो, त्या कुळाचं नाव येतं, जमिनीचा सर्वे नंबर, त्याचं जमिनीचं पण एक नाव असतं ते विशिष्ट नाव, जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे, त्यात बागायती किती, जिरायती किती तेही येतं. त्यानंतर सरकारी संस्थांनी त्या जमीन मालकाला दिलेल्या कर्जाची नोंद किंवा काही भार असेल तर तो भार त्याचा उल्लेख असतो. किंवा कुठच्या उद्दिष्टांसाठी ते बियाणं आणि कीटकनाशक किंवा खते घेतली त्याकरता काही कर्ज घेतली त्याचा उल्लेख असतो. आणि इतकंच नाही तर त्यात किती वेळा त्याच्यात नोंदी झालेल्या आहेत ते प्रत्येकाला तसं नंबर पडत जातो, तर नंबरेचा जो उल्लेख आहे नोंदीचा उल्लेख त्याच्यात केला जातो. आणि मालक आहे त्या मालक वारला तर त्याचे किती वारस आहेत ते वारसांची नावं त्याच्यावरती चढलेली दिसू शकतात. उतारा 12 मध्ये जमिनीवर घेतल्या जाणाऱ्या पिकांची माहिती मिळते. पावसावर अवलंबून आहे की सिंचन उपलब्ध आहे याचा अर्थ मुळात लागवडीचा प्रकार सिंचनाखाली आहे की पावसावर अवलंबून आहे ह्याची माहिती मिळते. आणि गेल्या हंगामात लागवडीत लावलेली पिके कळतात. आता 7/12 उतारा हा भारतातील महाराष्ट्र, गुजरात यासारख्या राज्य सरकारांमध्ये महसूल विभागाने राखलेल्या जमिनींच्या नोंदीचा एक उतारा आहे.
इतर राज्यामध्ये सुद्धा खास करून ग्रामीण भागात ज्यावेळेला जमीन शेतीपासून बिगर शेतीची केली जाते त्यावेळेला 7/12 उतारामध्ये त्याची नोंद होते. आणि गंमत म्हणजे ग्रामीण क्षेत्रात ते शहरी क्षेत्रात ज्यावेळेला ते ट्रान्सफॉर्मेशन होतं तर 7/12 उतारा property कार्डमध्ये साधारणतः ते ट्रान्सफर केलं जातं, हे लक्षात घ्या. तर property कार्ड हा उल्लेख येतो. आता 7/12 उताराची समजा जर विचार करायचा झाला, इतिहास विचार करायचा झाला तर 18व्या शतकात जेव्हा अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर राज्य करत होते त्यावेळेला दुष्काळाने अशी मालिका लावली होती की शेतकऱ्यांना जीवन अशक्य झालं होतं. आणि मग अशाला राज्य शकट चालवताना शेतसारा तर घ्यायला पाहिजे, मग तो किती घ्यायचा, कसा घ्यायचा, याकरता अहिल्याबाईंनी कर आकारणीची एक योजना काढली. त्या योजनेनुसार शेतकऱ्यांना 12 झाडं दिली गेली. त्या 12 झाडांपैकी 7 झाडांची फळं ही त्या शेतकऱ्याचं उत्पन्न आणि 5 झाडांचे जे फळं आहेत त्याचं उत्पन्न सरकारचं, असं विभागणी केली. तेव्हा 7/12 आणि 5/12 म्हणजे 12तला 7वा भाग आणि 12तला 5वा भाग अशी ते दोन विभागणी म्हणून मालकीची किती जमीन आहे कळण्याकरता 7/12 ही संज्ञा उत्पन्न झाली. आता जाता जाता फॉर्म 8अ काय आहे मग? तर फॉर्म 8अ वेगळे नमुने आहेत, 20-21 नमुने आहेत. त्या फॉर्म नमुना 8 मध्ये खातेदारांच्या तपशील जसे की जमीन क्षेत्रफळ आणि त्यांनी भरलेले कर नोंदवले जातात, हे तपशील तलाठ्याद्वारा प्रविष्ट केले जातात. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी साधारणतः आपण शेतीशी संबंधित नसलो तरी कानावरती ऐकून असतात, त्यामुळे माहिती करणं गरजेचं होतं. मला वाटतं कमी शब्दामध्ये मोठा विषय तुमच्यासमोर मांडला. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.